नमस्कार. तर आपण येथे पाहतोय राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 4 नागपूर यांच्या स्थापनेवर रिक्त असलेल्या 242 पदाकरिता सशस्त्र पोलीस शिपाई भरती प्रक्रिया. तर ही लेखी परीक्षा दिनांक 21/7/2024 रोजी घेण्यात आली होती. त्या अनुषंगाने उमेदवारांचे प्राप्त आक्षेप हरकतीचे निराकरण करून दिनांक 30/7/2024 रोजी उमेदवारांचे मैदानी चाचणी व लेखी परीक्षेत प्राप्त गुणांची गुणवत्ता यादी लावण्यात आली. गुणवत्ता यादीनुसार पोलीस भरती सन 22-23 तात्पुरती प्रोव्हिजनल निवड यादी व तात्पुरती प्रोव्हिजनल प्रतीक्षा यादी तयार करण्यात आलेली आहे. सदर यादी व उमेदवारांकरिता सूचना उमेदवारांच्या माहितीकरिता mahapolice.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध होण्यास विनंती आहे. ठीक आहे. तर आपण येथे पाहतोय प्रतीक्षा यादी लागलेली आहे तात्पुरती, आपण ती पाहणार आहोत. तर आपण हे पाहतोय सशस्त्र पोलीस शिपाई भरती राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 4 नागपूर येथील पाहतोय. तर उमेदवारांसाठी काही सूचना आहेत, त्या म्हणजे तर ही प्रोव्हिजनल तात्पुरती निवड यादी आहे. जर उमेदवारांना या बाबतीत कोणत्याही प्रकारचे आक्षेप हरकती असल्यास त्यांनी त्यांचे सक्षम लेखी स्वरूपात समादेश कार्यालय राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 4 नागपूर येथे अथवा या कार्यालयाचा ईमेल ID यावरती cmdt.srpf4.nagpur@mahapolice.government.in वर दिनांक 1/8/2024 रोजी सकाळी 10 वाजेपर्यंत सादर करावा. जर विहित कालावधीनंतर प्राप्त झालेले आक्षेप हरकतीवर कोणत्याही प्रकारचा विचार केला जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर तुम्ही जर कोणाला काही हरकती असतील, आक्षेप असेल तर त्यांनी 1/8/2024 रोजी सकाळी 10 वाजेपर्यंत ईमेल ID किंवा राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 4 येथे नेऊन द्यायचंय लेखी स्वरूपात. तर ही महत्वाची एक सूचना आहे. त्यानंतर आपण पाहूया तर लेखी परीक्षेच्या वेळी परीक्षा केंद्रावरील CCTV footage, video चित्रीकरण, बायोमेट्रिक इत्यादी तपासणीच्या अधीन राहून सदरची तात्पुरती प्रोव्हिजनल निवड यादी, तात्पुरती प्रोव्हिजनल प्रतीक्षा यादी तयार करण्यात आलेली आहे.
जर काही आक्षेपार्ह आढळून आल्यास संबंधित उमेदवारांची उमेदवारी रद्द करण्यात येईल, तसेच त्यांचे विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच भविष्यामध्ये उमेदवारांनी पोलीस भरती प्रक्रियेमध्ये गैरप्रकार केला होता असे निष्पाप झाल्यास निवड करण्यात आलेल्या उमेदवारांची निवड रद्द करण्याचा अधिकार पोलीस भरती निवड मंडळास आहे. तर आपण इथे पाहूया. तर कागद पडताळणी कशी आहे ते आपण इथे पाहणार आहोत. तात्पुरती निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादी ही मूळ कागदपत्रे, प्रमाणपत्रे, फेरपडताळणी, तपासणी व भरती निकषाची पूर्ततेच्या अधीन राहून तयार करण्यात आलेली आहे. त्यामुळे सदर तात्पुरत्या निवड यादी व तात्पुरत्या प्रतीक्षा यादीमध्ये उमेदवारांच्या नावाचा समावेश झाला म्हणून त्यास नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला असे समजण्यात येऊ नये. ही फक्त तात्पुरती प्रतीक्षा यादी आहे असं ते सांगतायत. त्यानंतर आपण पाहूया, तात्पुरत्या निवड यादीमध्ये समाविष्ट असलेल्या उमेदवारांनी दिनांक 5/8/2024 रोजी सकाळी 10 वाजता मूळ कागदपत्रे व प्रमाणपत्रे पडताळणीकरिता राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 4 नागपूर येथे मंगलमय सभागृह येथे न चुकता हजर राहावे. तर उमेदवारांना ही महत्त्वाची सूचना आहे. यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तारीख दिलेली आहे 5/8/2024 रोजी सकाळी 10 वाजता सर्व मूळ कागदपत्रे घेऊन पडताळणीकरिता नागपूर येथे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक नागपूर येथील मंगलमय सभागृह येथे न चुकता हजर राहायचे. तसेच तात्पुरत्या प्रतीक्षा यादीमध्ये समाविष्ट असलेल्या उमेदवारांनी दिनांक 6/8/2024 रोजी सकाळी 10 वाजता मूळ कागदपत्रे पडताळणीकरिता राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 4 नागपूर येथे मंगलमय सभागृह येथे न चुकता हजर राहावे. तर ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर आपण येथे आता पाहूया प्रोव्हिजनल लिस्ट आपण येथे पाहत आहोत. तात्पुरती निवड यादी ही पहिल्यांदा ही अनाथसाठी आहे. शुभम भीमराव डोलस 161 मार्क आहेत. ही अनाथ उमेदवारांची आहे. प्रफुल्ल रमेश ईश्वरकर 152चं क्लोज आहे इथे अनाथ. त्यानंतर आपण पाहतोय खुला प्रवर्गासाठी, खुल्या प्रवर्गामध्ये पहिलं जे नाव आहे पहिला शुभम त्रिपाठी आहे, 190चा आहे तो. त्यानंतर आपण पाहूया एकूण 29, त्यानंतर 56, ओके हां. तर असे खुल्या प्रवर्गामध्ये एकूण 56 जणांना बोलवलेलं आहे. तर इथे पाहू शकता हा 181 शेवटचा कोणता योगेश बेल्ले होमगार्ड या ह्याच्यामधून लागलेला आहे पॅरलल रिझर्वेशन मधून. त्यानंतर आपण पाहूया अनुसूचित जाती. तर SC साठी पहिला जो आहे तो 184चा आहे, प्रथम रामटेके. त्यानंतर पाहूया आपण स्पोर्ट्सचा जो आहे SC मध्ये स्पोर्ट्समॅन 166 आहे, 162 क्लोज आहे स्पोर्ट्समॅन SC मध्ये. प्रोजेक्ट अफेक्टेड SC मध्ये 164 पहिला आहे, त्यानंतर 161 क्लोज आहे. एक्स सर्व्हिसमॅन कट ऑफ जो SC चा आहे तो 130चा आहे. होमगार्डचा जो आहे तो 168. त्यानंतर आपण बघूया अनुसूचित जमाती. यामध्ये पहिला जो आहे तो 183चा आहे ओपन. स्पोर्ट्समॅन जो ST चा आहे तो 161, प्रोजेक्ट अफेक्टेड ST 145 आणि होमगार्ड 158. त्यानंतर आपण पाहतोय भटक्या जमाती अ, पहिला जो आहे 183चा आहे प्रफुल्ल चव्हाण. भटक्या जमाती अ मध्ये आपण पाहिलं आणि जो <clears throat> शेवटचा जो आहे 178 कट ऑफ इथे भटक्या जमाती अ चा. त्यानंतर आपण पाहतोय भटक्या जमाती ब मध्ये पहिला जो आहे 184चा सूरज डिंगोरे आणि एक्स सर्व्हिसमॅन 144 NTB चं पहिला आपण आता पाहतोय भटक्या जमाती क NTC मध्ये पहिला जो आहे 180चा आहे राऊत म्हणून आणि एक्स सर्व्हिसमॅन 131चा आहे. तर NTCचा जो कट ऑफ आहे तो 176. त्यानंतर आपण पाहतोय भटक्या जमाती ड, यामध्ये पहिला 183 आणि केदार NTD cut off जो 180चा आहे. एक्स सर्व्हिसमॅन जो आहे NTDचा तो 144चा आहे. त्यानंतर आपण पाहतोय विशेष मागास प्रवर्ग SBC, तर यामध्ये जो कट ऑफ आहे तो 175चा आहे. त्यानंतर आपण पाहतोय OBC, त्यामध्ये आपण पाहूया खुला प्रवर्गाचा जो कट ऑफ आहे OBC मध्ये तो 181चा आहे. स्पोर्ट्समॅनचा 165, सॉरी 164 आहे. प्रोजेक्ट अफेक्टेड OBCचा जो 172चा आहे. एक्स सर्व्हिसमॅन जो आहे OBC 139 आहे. पोलीस चाइल्ड 149चा आहे आणि OBC home guard 177. EWSचा पाहूया आपण आता. EWS मध्ये जो कट ऑफ आहे तो 166चा लागलेला आहे. स्पोर्ट्समॅन जो आहे EWS 144, project affected 139, ex serviceman 134, earthquake affected 153, home guard 165 EWSचा आहे हा. त्यानंतर आपण पाहूया SEBC, यामध्ये आपण बघूया 172चा कट ऑफ लागलेला आहे. खुला प्रवर्ग जो आहे SEBCचा, स्पोर्ट्समॅनचा 165, प्रोजेक्ट अफेक्टेड 159, पोलीस चाइल्ड 138. आता ही आपण इथपर्यंत निवड यादी पाहिलेली आहे. आता यानंतर प्रतीक्षा यादी लागलेली आहे, तुम्ही बघू शकता यात तुमचे नाव आहे का. प्रतीक्षा यादीमध्ये खुला प्रवर्ग जो आहे तो तुम्ही 81 जणांना बोलवलंय. अनुसूचित जातीमधील 41 जणांना पॅरलल रिझर्वेशन धरून बोलवले आहे त्यांनी. त्यानंतर आपण पाहूया प्रतीक्षा यादी अनुसूचित जमाती 19 जण, भटक्या जमाती अ 11, त्यानंतर भटक्या जमाती ब 13, भटक्या जमाती क 9, भटक्या जमाती ड 9. तुम्ही बघू शकता इथे तुमचं नाव आहे का. इतर मागास प्रवर्ग OBC तुम्ही इथे बघू शकता 86 जणांना इथे ठेवलेलं आहे वेटिंग लिस्ट मध्ये. प्रतीक्षा यादीमध्ये EWS साठी 26 जणांना, SEBC मध्ये 27 जणांना. तर तुम्ही बघू शकता हे वेटिंग लिस्ट आहेत, प्रतीक्षा यादी हे तात्पुरती प्रोव्हिजनल लागलेली आहे. यानंतर एक अंतिम लागेल. जर तुमचे यात नाव असेल तर तुम्ही बघू शकता. तुमचे मार्क्स वगैरे बरोबर आहेत का अगोदर ते तुम्ही बघून घ्या. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. धन्यवाद.